नमस्कार, मी अशोक मिरगे सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि उद्या सुरू होणाऱ्या इंग्रजी वर्षाच्या तुम्हा सर्वांना मराठीतून खूप खूप शुभेच्छा देतो. येणारे 2025 हे इंग्रजी वर्ष सर्वांना सुखाचे जावो, समृद्धीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. गेल्या 11 महिन्यापूर्वी मी मिरगेंची वात्रटिका आणि कविता हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि या यूट्यूब चॅनलवर म्हणजे माझ्या सेवानिवृत्तीनंतर, स्वेच्छा सेवानिवृत्तीनंतर हे यूट्यूब चॅनल मी सुरू केलं आणि हे चॅनल सुरू केल्यानंतर गेल्या 11 महिन्यामध्ये एवढा उदंड प्रतिसाद मला माझ्या श्रोतेवर्गाकडून मिळाला अशी स्वप्नातही मी कल्पना केली नव्हती की माझ्या लेखणीला एवढा उदंड प्रतिसाद मिळेल. 4000 सभासद माझ्या चॅनलचे झालेत केवळ 11 महिन्यात. 80-85% प्रतिसाद गेल्या 6 महिन्यात आहे माझा. आणि म्हणून खूप खूप धन्यवाद द्यावे तितके थोडे आहेत तुम्हाला. आत्तापर्यंत माझी प्रतिभा दाबल्या गेली, तिला वर येऊ न देण्याचं कारण एकतर मी महसूल खात्यासारख्या खात्यामध्ये नोकरीला होतो आणि दुसरी गोष्ट, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एक खंत म्हणून म्हणा, आरोप म्हणून म्हणा किंवा साहित्य क्षेत्रातील काही प्रस्थापितांनी मला अस्पृश्य केलं. साहित्य क्षेत्रातील काही प्रस्थापितांनी मला दूर ठेवलं. जाणून बुजून माहीत असताना त्यांनी मला कुठेही निमंत्रित केलं नाही. मी त्यांचा नामोल्लेख करणं वर्षाच्या या शेवटच्या दिवशी मला गरजही वाटत नाही नामोल्लेख करायची. आणि ते माझ्या कविताही वाचतात, अजूनही वाचतात, परंतु कमेंट करत नाहीत. आणि दुर्दैवानं ही माझी कविता कुणी कुणी वाचली हे फेसबुकला कळतं आणि त्याच्यामुळं वाचतात ही फार मोठी गोष्ट आहे हो. कारण मी आत्तापर्यंत कुठल्याही साहित्य परिषदेचा सभासद झालेलो नाही. कुठल्याही साहित्य परिषदेला किंवा साहित्य संमेलनाला मी गेलेलो नाही. गेल्या वर्षी फक्त अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला मी एक कविता पाठवली होती. त्या कवितेच्या उत्तरापोटी त्यांनी मला 4000 रुपये भरा असं उत्तर पाठवलं आणि कवी कट्ट्यावर तुम्ही सामील व्हा असं उत्तर पाठवलं. मी त्यांना नाकार कळविला. त्या कवी कट्ट्याची अवस्था पाहिली मी आणि काय साहित्य क्षेत्र झालं आहे मराठीचं याच्याबद्दल काय बोलावं काय, की ज्या साहित्य संमेलनामध्ये कवीच श्रोते असतात आणि कवीच वक्ते असतात, काय बोलावं.
दैनिक दिव्य लोकप्रभेला एक पानभर मुलाखत मी दिली आहे. गेल्या वर्षीच्या साहित्य संमेलनाच्या दिवशी, पहिल्या दिवशी माझी ही मुलाखत संपादकानं प्रसिद्ध केली आहे की जे ज्वलंत वास्तव त्या मुलाखतीत मी साहित्य संमेलनाचं मांडलेलं आहे. आणि म्हणून ज्याच्याजवळ प्रतिभा आहे त्याला संधी द्यायलाच पाहिजे, ती कुणाची मक्तेदारी नाही. आणि तुम्ही नाही दिली तर ती जुनी म्हण आहे की तुम्ही कोंबडं डालीखाली झाकलं, सूर्य उगवायचा थांबत नाही. आणि नेमकं तसंच झालं. मी माझं व्यासपीठ निर्माण केलं, मी यूट्यूब चॅनल निर्माण केलं आणि माझी कविता, राजकीय वात्रटिका त्याच्यावर टाकीत गेलो. मी तुम्हाला अतिशयोक्ती सांगत नाही, मी आजपर्यंत जवळजवळ 600 वेगवेगळ्या विषयावरच्या कविता की ज्याच्यामध्ये भावगीतं आहेत, भक्तिगीतं आहेत, गाणे आहेत, त्याच्यानंतर गझल आहेत, चारोळ्या वेगवेगळ्या आहेत. चारोळ्या तर 4-5 हजार जवळजवळ लिहिल्यात आणि गझल तर आहेतच, परंतु वेगवेगळ्या विषयाच्या आणि वेगवेगळ्या वृत्तातल्या वृत्तबद्ध कविता आहेत. त्याचं लिखाण मी केलंय. 5 कथा आत्तापर्यंत लिहिल्यात. परंतु साहित्य क्षेत्रात असं झालंय, आता मी एक कविता संग्रह काढला केवळ आणि केवळ घरच्यांच्या इच्छेमुळं. मला इच्छा नव्हती प्रसिद्ध करायची. ज्या कविता संग्रहाचं नाव शिराळ असं आहे, आश्चर्य वाटलं मला. शिराळ हे नाव मी ठेवलं त्या कविता संग्रहाला आणि मला अनेक साहित्यामधल्याच व्यक्तींनी प्रश्न विचारले की होय, शिराळ काय भानगड आहे, काय दिवस आले हो माय मराठीवर, काय दिवस आले की ज्यांना साहित्य क्षेत्रात साठून मराठीचे शब्द कळनत. याच्यापेक्षा दुर्दैव कोणतं आहे माय मराठीचं? आणि अभिजात दर्जा देता तुम्ही. एका कवीनं, एका ख्यातनाम कवीनं फेसबुकवर कविता प्रसिद्ध केली एका विषयावरची आणि त्या विषयामध्ये त्यांनी दुःख वाटल्याबद्दल शैल्य शब्द वापरला. अरे वा, काय प्रतिभा आहे, शैल्य. मी ती कविता वाचली आणि माझा स्वभाव असा रोखठोक आहे, त्याच्यामुळं माझं कुणाशी बहुतेक पटत नाही. मी स्पष्ट बोलतो, तोंडावर बोलतो, परिणाम काहीही हो, पण मी खरं बोलतो आणि माझी लेखणी खरी असते. मी तिथं कमेंट केली लगेच की शैल्य म्हणजे पर्वत आणि शल्य म्हणजे दुःख. तुम्हाला दुःख म्हणायचं असेल तर तुम्हाला शल्य लिहावं लागेल आणि पर्वत तिथं टाकायचा असेल तर शैल्य म्हणावं लागेल. मग तुम्ही साहित्य क्षेत्रातले पर्वत तर नाहीत ना, म्हणजे साहित्याच्या आड आलेले. <laughs> हे लागतं लोकांना. स्वतःमध्ये कुवत नाही, प्रतिभा नाही आणि दुसऱ्यानं सांगितलेलं आवडत नाही, पटत नाही, राग येतो, मान्य करा ना. तुमचं जो कमतरता आहे त्याला जर कुणी सांगितली, दुरुस्ती केली, मान्य करायला पाहिजे. दुसऱ्याची कविता, माझ्या कमेंट बघा लोकांच्या कवितेवर, जी कविता चांगली आहे आणि ती फेसबुकला वाचण्यात आली, तो नवीन कवी असू दे, आम्ही प्रोत्साहन देतोय, त्याला शुभेच्छा देतोय, त्याला लिहायला सांगतोय. अनेक जण साहित्यातले मला दुरुस्ती विचारतात, ती करून देतो मी. याला कवी म्हणतात, याला साहित्यिक म्हणतात. का तुम्ही एकमेकाचा द्वेष? तुम्ही माझं लाईक केलं तरच मी तुझं लाईक करील, नाही तर मी कमेंट करणार नाही. त्याच्यामुळं मी कुठल्याही साहित्य परिषदेला विनंती केली नाही, 4-4 5-5 हजार रुपये द्या आणि त्यांचं सभासद व्हा. गरज काय मला? मी विनंती केली नाही, सभासद झालो नाही. फक्त एकटा शिराळ नावाचा काव्यसंग्रह प्रसिद्ध केला आणि शिराळ त्याचं याच्यामुळं नाव ठेवलं की अत्यंत प्रखर उन्हाळ्यामध्ये सूर्यावर एखादा काळा ढग आला आणि त्या ढगाची सावली पृथ्वीवर पडली, तर केवळ काही सेकंद ती पडलेली सावली उन्हात फिरणाऱ्याला जो आल्हाद वाटतो, जे सुख वाटतं, ते सुख माझी कविता वाचल्यानंतर रसिकाला वाटतं, श्रोत्याला वाटतं, असं माझं मत आहे. आणि म्हणून मी त्याला शिराळ हे नाव दिलं. आणि हे शिराळ नावाचा काव्यसंग्रह मी 2020ला प्रसिद्ध केला. त्याला पदरून 25,000 खर्च आला. तुम्हाला सांगतो, या साहित्य क्षेत्रामध्ये कविता संग्रहाला प्रकाशक कवीला दारात उभं राहू देणार, पदरून खर्च करा. कवितेला दर्जा नाही राहिला आणि मग गव्हाबरोबर किडे रगडू लागले, अशी अवस्था झाली. प्रत्येकालाच तसं वाटू लागलं की नको, हे कवितेच्या वाटी जायचं नको. तुमचा दर्जा चांगला असला पाहिजे तर त्याला किंमत येते. आणि म्हणून मी निर्णय घेतला स्वतःचं स्वतंत्र व्यासपीठ निर्माण करण्याचा आणि त्याची फलश्रुती आजच्या माझ्या या यूट्यूब चॅनलच्या 4000 सभासदाच्या सबस्क्रायबरच्या फलश्रुती त्याची झालेली आहे. एवढा उदंड प्रतिसाद त्यांनी मला दिलेला आहे. 5-6 लाख व्ह्यू आलेले आहेत. माझ्या एका कवितेला 3 लाख व्ह्यू यावेत. कमाल वाटली मला. म्हणजे अजूनही दर्जेदार साहित्याला किंमत आहे, लोक वाचतात. असाच भरभरून प्रतिसाद येणाऱ्या नवीन वर्षात तुमच्याकडून मिळावा आणि म्हणून मी हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. आणि पुढच्या 2025 या वर्षामध्ये संकल्प आहे की किमान महिन्यातून एकदा मी लाईव्ह येणार आहे, मी प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. तुमच्या काही जर सूचना असतील तर त्या सूचना मी ऐकून घेणार आहे कमेंटमध्ये की तुम्ही अशा अशा कविता लिहा. आता मी राजकीय वात्रटिका ज्यावेळेस लिहितो त्यावेळेस मला काही लोक त्यांच्या राजकारणात ओढतात आणि ट्रोल करतात, परंतु मी कोण्याही पक्षाचा समर्थक नाही, कोणत्याही पक्षाचा सभासद नाही. सरकार जर चुकलं तर मी सरकारच्या विरोधातही लिहितो. सरकारचं बरोबर असेल तर ते बरोबरच आहे असं लिहायला पाहिजे, मग तुमची वृत्ती कोणत्याही पक्षाची असू द्या. परंतु केवळ टीकाच करायची असेल तर त्याला माझी लेखणी मी उचलत नाही आणि म्हणून मी ट्रोल होतो अनेक वेळेस. अनेक अगदी गलिच्छ शब्दामध्ये काही कमेंट माझ्या वात्रटिकेला येतात ह्या की तुम्ही सरकारचे भाट आहेत, तुम्ही ठराविक व्यक्तीचे भाट आहेत. आनंद आहे, त्याचाही मी ती स्वीकार केला, कारण त्यांची ती मनोवृत्ती आहे संकुचित, त्याला पर्याय नाही. आणि म्हणून मी या वर्षामध्ये लाईव्ह येण्याचा संकल्प केलेला आहे. महिन्यातून किमान एक वेळेस मी लाईव्ह येणार आहे. माझ्या या फेसबुक लाईव्हला, यूट्यूब लाईव्हला उदंड प्रतिसाद आपला मिळावा, प्रत्येकानं याच्यामध्ये हजर व्हावं अशी इच्छा माझी आहे. आपण अशी समोरासमोर गप्पा मारूया, थोड्या तुमच्या सूचना मी ऐकून घेईल आणि त्याप्रमाणे माझ्या कवितेला, माझ्या या शब्दसेवेला बदल करण्याचा प्रयत्न करील. आणि केवळ आणि केवळ याच्यामुळं मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ माझा शेवटपर्यंत ऐका आणि याही व्हिडिओवर कमेंट करा. मी जर काही वर्षाच्या शेवटी किंवा या वर्षामध्ये, या 11 महिन्यामध्ये जर माझ्या वात्रटिकेमधून, माझ्या कवितेमधून कोणाचे मन दुखवले असतील तर तो माझा तसा मुळीच हेतू नाही. मी फक्त खरं आणि खरं लेखणीतून लिहिलेलं आहे. त्याच्यामुळं जर काही कोणाचं नकळत मन दुखावलं असेल तर या ठिकाणी आवश्यकता नसतानाही मी दिलगिरी व्यक्त करतो की कुणालाही वैयक्तिक मी कुणावर काही लिहित नाही. आणि म्हणून असाच उदंड प्रतिसाद मला माझ्या कवितेला तुमचा असावा ही इच्छा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. पुन्हा एकदा येणाऱ्या नवीन वर्षाच्या, नवीन इंग्रजी वर्षाच्या मराठीतून आपल्याला खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.